तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय परप्रांतीय युवकांना फसवून अपहरण करून लुटमार करत वाहनात पळवून नेणाऱ्या टोळीवर अखेर पोलिसांनी मोठा पलटवार केला या टोळीनं शेगड्या कुलर होम थिएटर विकणाऱ्या युवकांना मारहाण करून एकोणपन्नास हजारांचा मुद्देमाल रोख आणि मोबाईल हिसकावला त्यानंतर त्यांची चारचाकी पळवून नेताना अपघात करून इतर नागरिकांना जखमी केले या प्रकरणी शेवगाव येथील यादवसिंह नाईक यांच्या फिर्यादीवरून नऊ जणांविरुद्ध अपहरण दरोड आणि संपत्ती नुकसानाचे गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले पोलिसांनी आतापर्यंत अंकुश उर्फ दादा नवनात

हा चौथा दरोड्याचा गुन्हा आहे पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या नेतृत्वाखालील विशेष पथकानं ही कारवाई करून चार पाच आरोपींना उर्वरित आरोपींचा शोध सुरू दोन हजार पंचवीस रोजी सकाळी शहरात शंकरनगर विभागामध्ये गॅस गे, शेगड्या होम थिएटर व कूलर असे किरकोळ सामानाची विक्री करत असताना आरोपींनी त्यांना किडनॅप करून जबरीने त्यांच्याकडील पाच गॅस शेगड्या पाच होम थिएटर व पाच कूलर असे ताब्यात घेऊन त्यांच्या खिशातील रोख रक्कम सात हजार रुपये तसेच फोनपेवरून त्यांनी सहा हजार रुपये तसेच बारा हजार रुपये ट्रान्स्फर करून घेतले तसेच त्यांना मारहाण करून त्यांच्याकडील गाडी जबरीने ताब्यात घेऊन त्या गाडीमध्ये घेऊन ते तिसगावकडे गेले असल्याची माहिती मिळाल्यावरून आम्ही तात्काळ पोलिसांना त्यांचे पाठलाग करण्यासाठी रवाना केले आणि पोलिसांनी त्याचा पाठलाग करून तिसगावकडून पाच तिकडे येत असताना शिवनेरी हॉटेलच्या समोर त्या आरोपीने त्या गाडीचं भरधाव वेगत असल्यामुळे कंट्रोल न झाल्याने अपघात केला व समोरच्या एका गाड्या ठोस बसले त्या अपघातामध्ये त्याला आरोपीला ताब्यात घेतले आणि त्याच्यामार्फत इतर आणखी दोन परप्रांतीयांना लुटणारे सहा इसम आरोपी यांना यांची पण माहिती घेतली आणि फिर्यादीची फिर्याद दाखल करून चार आरोपींना अटक केलेली आहे आणि अजून पाच आरोपी फरार आहेत दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि दरोड्यातील गुन्ह्यामध्ये सदर आरोपींची मान्य न्यायालयात रिमांड घेतली असता दिनांक वीस आठ दोन हजार पंचवीसपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आलेली आहे अटक करण्यात आलेले आरोपी अंकुश नवनाथ मडके राहणार शिक्षक कॉलनी शुभम अहम्मद अस कराड राहणार शिक्षक कॉलनी केतन दिगंबर जाधव राहणार शिक्षक कॉलनी तसेच सुहास काशीनाथ ढाकणे की याच्या मोबाईलवर आरोपी परावी आरोपी केतन दिगंब केतन बा चेतन भारत गर्जे यांनी पैसे ट्रान्सफर केले से ही अटक के लिए अशा प्रकार दरोड़े पुनिया आरोपी लटक करूँ या चांगल्स कामगिरीबल जनतेने तसेज वरिष्ठ अधिकारी पुलिस कौतुक धन्यवाद मैं सर यूपी कानपुर से हूँ सर यहाँ हम लोग व्यापार करने आए थे बातेरी मार्केट में तो हमारे चार बंदे थे सर तो उनको सर चार बदमाश थे उन्होंने सर पकड़ लिया है सर तो दो बंदों को सर मार पीट के सर उनको भगा दिया कुछ पैसे थे मोबाइल था सर वो छीन लिया है और हमारे दो बंदे थे सर उनको सुबह से ये लोग पकड़ के घुमा रहे हैं सर एक लाख रुपए की डिमांड कर रहे हैं एक लाख रुपए डालिए तब हम इनको छोड़ेंगे हमने सर कंप्लेंट भी डाली थाने में पातेरी में तो सब लोगों ने भी पीछा किया हमने भी सर पीछा किया तो उन्होंने गाड़ी सर नहीं रोकी हमारी छेड़खानी जबरदस्ती भी करते रहे सर उन्होंने नहीं रोका सर तो सामने आके गाड़ी का हमारा एक्सीडेंट कर दिया सर ये दिक्कत है अब कानूनी कार्रवाई हो रही है बाकी आप लोग सर मदद करना ये गाड़ी किसकी जो उन्होंने चुराई थी वो ली थी ये सर गाड़ी हमारे रिश्तेदार हैं भतीजे लगते हैं सर हाँ। जी यूपी से ही है गाड़ी उनकी है और आपके पातेरी मार्केट के कुछ गुंडे थे उन्होंने सर उनको बंदी बना के गाड़ी को किडनेप किया था महान्यूज तुम्सा विश्वास हेच आमचं ध्येय